बातमी आहे राजपूत समाज संघटन पिंपरी चिंचवड शहर आयोजित हिंदू कुलसूर्य वीर महाराणा प्रताप यांच्या चारशे चौऱ्याऐंशीव्या जन्मोत्सवानिमित्त आयोजित राज्यस्तरीय गुणगौरव सन्मान सोहळा दोन हजार चोवीसची. विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या नागरिकांचे राजपूत समाज संघटन पिंपरी चिंचवड शहर यांच्याकडून हिंदू कुलसूर्य वीर महाराणा प्रताप यांच्या चारशे चौऱ्याऐंशीव्या जन्मोत्सवानिमित्ताने राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हा पुरस्कार वितरण सोहळा पिंपरी चिंचवड शहरातील गदी माडगुळकर सभागृहात रविवार दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन पद्मश्री गिरीश प्रभुणे यांच्या हस्ते झाले. तसेच या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून राजपूत समाज महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष दिलीप सिंह हजारी हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजपूत समाज संघटन पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष शिवकुमार बैस यांनी केले. या कार्यक्रमाची सुरुवात प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक सचिन देवरे पाटील यांनी वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या इतिहासावर व त्यांच्या जीवनचरित्रावर प्रबोधन करून केले. त्यानंतर मान्यवरांनी व कार्यक्रमांच्या आयोजकांनी दीप प्रज्वलन करत वीर महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच गुणगौरव पुरस्कार वितरण सोहळ्याचा शुभारंभ झाला. या कार्यक्रमात एकूण पंचवीस पुरस्कारार्थींना सन्मानित करण्यात आले. यामध्ये पत्रकारिता क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi यांना सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर माजी महापौर मधुकर पवळे, जयसिंग राजपूत, प्रतापसिंग परदेशी, सय्यद अफाजुद्दीन, सय्यद गयासुद्दीन, हरिभक्त परायण एकनाथ महाराज नरवडे, माजी सरपंच धोंडूसाहेब मोरे, पौर्णिमा विशाल परदेशी, विशाल धनवडे, वनश्री अरुण पवार, मेजर ईश्वर इंगळे, श्रीमती छाया तुकाराम सिंग चंदेल, शिशुपाल सिंग तोमर, देवानंद गहिले, शैलेंद्र सिंग राजपूत, हेमंत चौधरी, श्यामसिंह राजपूत, डॉक्टर सूरज सिंग, अमरसिंग चव्हाण, प्रिया विनायक सिंग परदेसी, जीवन सिंग राजपूत, राजू भुजबळ, अंबिका परदेसी, आर्किटेक्ट संदीप शिंदे, वैशाली निलेश जाधव व विजय वसवे यांचा सन्मान यावेळेस मान्यवरांकडून करण्यात आला. या कार्यक्रमास विशेष उपस्थिती होती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सीताराम गुहारे, भाजप पुणे जिल्हा उपाध्यक्ष राजन भाई परदेसी, दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष प्रतापसिंग परदेसी, अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे महामंत्री अनिल राज दादा मराठे, उमाशंकर सिंग, विजय सिंग राजपूत, अवधेश कुमार सिंग, कैलास सिंग चव्हाण, माजी नगरसेविका सुमनताई पवळे हे यावेळी उपस्थित होत्या. तसेच उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन दिनेश पाटील व सूत्रसंचालन नितीन चिलवंत व सुरेश तळेकर यांनी केले. पाहूयात.
अखंड हिंदुस्थानचे दैवत म्हणजे ज्या वेळेला हिंदू कुलभूषण, हिंदू कुलसूर्य राणा प्रतापजी होते, त्या काळात भारत हा अफगाणिस्तानपर्यंत सगळा काबूल, कंदाहार, ब्रह्मदेश, श्रीलंका, तिबेट, आज ज्याला पाकिस्तान, बांगलादेश म्हणतो, असं सगळा मिळून अखंड असा देश होता. अशा ह्या अखंड देशासाठी त्यांनी संपूर्ण केवळ प्राणाचीच नाही, संपूर्ण राजस्थान मागे उभा राहिला आणि तो जो लढा झाला, खिलजी, बाबर, मोहम्मद घोरी, हे पुढचा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. राणा प्रताप झालेच नसते तर आज भारत हा पाकिस्तानच असता. अशा प्रकारचा असा दैदिप्यमान इतिहास भारताच्या कानाकोपऱ्यात घेऊन जाणारे बंजारा राणा प्रतापांच्या हळदीघाटीच्या लढाईनंतर मोगलांचं राज्य हे थोडंसं स्थिर होत गेलं, पण त्या लढाईनंतर अनेक जाती आज ज्याला भटके आणि विमुक्त म्हणून महाराष्ट्रात म्हणलं जातं, त्यात अगदी कंजार भाट आहेत, पिंपरीमधले मोठी वस्ती आहे ते आहेत, असे पारधी समाज आहे ज्याला आज इथे अत्यंत बदनामीचं जीवन महाराष्ट्रात जगावं लागतं, फासे पारधी, भिल्ल समाज आहे महाराष्ट्रातला सगळा, बंजारा, अशा सगळ्या जाती जमाती ज्या आहेत ज्या भटकंती करायला लागल्या आणि त्यांनी त्यावेळेला शपथ घेतली. तडवी भिल्ल आहेत त्याच्यामधले, जळगाव परिसरातले, सातपुड्यातले, की आमच्या राजाला वनवास भोगावा लागला, त्यामुळे त्या दिवसापासून या सगळ्या जमातींनी जवळजवळ शंभर एक जमाती अशा होत्या की ज्या तिथनं प्रेरणा घेऊन राजस्थानातनं निर्वासित झाल्या आणि सगळ्या भारतभरामध्ये राहायला लागल्या. त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की आम्ही आसनावरती झोपणार नाही, पायामध्ये पादत्राण घालणार नाही, डोक्याला कुठल्याही प्रकारचं शिरस्त्राण, पगडी घालणार नाही, असा निश्चय करून जोपर्यंत स्वातंत्र्य मिळत नाही राजस्थानला, भारताला, तोपर्यंत आम्ही असं जवळपास म्हणजे आता चारशे चौ चौऱ्याऐंशीवा जन्मोत्सव आहे, तर जवळजवळ चारशे पाचशे वर्षाचा हा कालखंड जो आहे, ज्या काळामध्ये तक्षशिला, नालंदा विश्वविद्यालय, अनेक आचार्य, गुरुकुल ही सगळी ह्या इस्लामी आक्रमणामध्ये तोडली गेली, फोडली गेली. अनेक साधू संतांना पुढे शिखांचे सर्व जे गुरु होऊन गेले त्यांना या सगळ्या राजवटींनी अत्यंत हलाल करून मारलं. देशासाठी प्राण देणारी अशी पुढची पिढी ही सगळी राणा प्रतापांच्या प्रेरणेने निर्माण झाली. आजही रोज प्रातस्मरणीय अशी जी नावं घेतली जातात संघाच्या शाखेत, घराघरातनं, त्यात राणा प्रताप आणि छत्रपती शिवराय. शिवाजी महाराजांचा सुद्धा मूळ सगळा जो आहे तो राजस्थानातच आहे, सिसोदिया वंशाचे. त्यामुळे असा इतिहास ज्यांनी घडवला आणि पूर्ण देशभरातली मंदिरं, पुढे अहिल्याबाई, पुढे बाजीराव पेशवे, असा सगळा स्वातंत्र्याचा एक परंपरा निर्माण झाली. असे राणा प्रतापांच्या प्रेरणेने आपण सर्वजण इथे आलात. जिथे जिथे राजपूत समाज आहे तिथे तिथे हिंदुत्वाचा जयघोष होताना आपल्याला दिसतो. आज सगळीकडे देशभरामध्ये कुठेही गेलं, ज्या ठिकाणी परदेशी राजपूत अशा समाजाची आहे ते त्या त्या ठिकाणी देशप्रेम जागृत करत असतात. याही ठिकाणी पिंपरी चिंचवडमधले आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. देशाचा इतिहास हा लिहायला घेतल्यानंतर राणा प्रतापांपासून पुढच्या असंख्य वीरांनी, म्हणजे खरं तर आपल्याला चित्रपटांनी वेगळ्या मार्गाकडे नेलं. म्हणजे बाजीराव मस्तानी, बाजीरावांचं शौर्य दाखवलंच नाही. जोधा अकबर, म्हणजे अकबरांनी काय केले हे हे ते अशा विकृत इतिहास आपल्या पुढे गेले चाळीस पन्नास वर्ष दाखवला गेला शंभर वर्षात. परंतु समाजाने, परदेशी समाज, राजपूत समाज, क्षत्रिय समाज यांनी हा इतिहास गावोगाव जागृत ठेवला. त्यात आपण केलेल्या सत्काराच्या ह्याच्यातनं आपल्याला लक्षात आलं.
वीर महाराणा प्रताप सिंह जी की, राष्ट्रवीर महाराणा प्रताप सिंह जी की, राष्ट्रवीर महाराणा प्रताप सिंह जी की। आज राष्ट्रवीर हिंदू कुलभूषण वीर शिरोमणि महाराणा प्रताप सिंह जी की चार सौ चौरासीवीं जयंती के उपलक्ष्य में मैं आप सभी को बधाई देता हूं और शुभकामना देता हूं। और आज इस कार्यक्रम में सम्माननीय पद्मश्री गिरीश भाऊ प्रभुने जी मंच पर, सभी से क्षमा चाहता हूं, सब मेरे मान्यवर है, सभी का नाम लेना तो समय काफ़ी जाएगा, उसके लिए सभी मंच पर उपस्थित मेरे भाइयों और मेरे बहनों, उपस्थित बहनों, मैं एक बात कहना चाहूँगा कि करीबन मेरा एक हज़ार कार्यक्रम पूरे महाराष्ट्र में हो चुके हैं, ऐसा मुझे लगता नहीं है। उन्नीस सौ पचासी से मैं कार्यरत हूँ और आज तक मैं चल रहा हूँ आपके आशीर्वाद से। मगर हमारे जो शिव कुमार सिंह भैया और उनकी पूरी टीम, माफ़ करना, आपके सबके नाम मुझे थोड़ा माफ़ मालूम नहीं है, मगर मैं देख रहा हूँ आप सब, आप सभी को मैं बधाई देता हूँ और यहाँ एक सर्टिफिकेट देता हूँ आपको कि मैंने एक हज़ार कार्यक्रम में से ऐसा कार्यक्रम मैंने नहीं किया।
अद्भुत कार्यक्रम, अद्भुत कार्यक्रम, अद्भुत कार्यक्रम। राणा प्रताप जी जो जब कुछ राजपूतों ने उनका साथ छोड़ दिए, तब सभी समाज के लोगों को लेकर उन्होंने जो अकबर से लड़ाई की, आज वो सीन जो है मुझे सामने दिख रहा है कि आप सभी समाज के लोगों को यहाँ बुलाकर उनका जो सम्मान और सत्कार किए, मैं उसके लिए दिल से आभारी हूँ। मुझे बहुत अच्छा लग रहा है और मुझे ऐसा लग रहा है कि मेरी जो यहाँ पर जो मैं यहाँ पर आया हूँ नांदेड़ से, मैं व्यर्थ नहीं गया, सार्थक हुआ। भाइयों, मुझे याद है वन्नी एक छोटी सी बात बताना चाहूँगा कि उन्नीस सौ सत्तानवे में, नाइनटीन नाइन्टी सेवन में मैंने एक कार्यक्रम में, सोलापुर में कार्यक्रम था नाइनटीन नाइन्टी सेवन, आज से कितने साल हो गए काउंट नहीं करता हूँ मैं। तो उस कार्यक्रम में एक सातवीं के विद्यार्थी को मैंने जो है एक पुरस्कार दिया। पुरस्कार देने के बाद उस लड़के ने बोला कि आप मुझे जो पुरस्कार दे रहे हैं गुणवंत विद्यार्थी के बारे में, तो उस पुरस्कार को मैं करूं क्या? मैंने बोला बेटा तू जो टेबल पर स्टडी करता है उस टेबल के ऊपर आप वो पुरस्कार चिन्ह रखो और उसको याद करो कि मेरा लक्ष्य जो है डॉक्टर बनना है, मैं डॉक्टर जरूर बनूंगा। आप लोगों को बताते हुए खुशी होती है कि उस लड़के ने आज जो है डी एम कार्डियोलॉजिस्ट वो बन चुका है और अभी सोलापुर में कार्यरत है। ये जो आपने जो पुरस्कार बच्चों को दिए ये खाली नहीं जाएंगे, ये बच्चे याद रखेंगे कि मेरे समाज ने मेरी दखल ली है, मेरे समाज ने उसकी तरफ ध्यान दिया है और मेरे समाज ने उसको परखा है, मैं भी डॉक्टर बनूंगा और इंजीनियर बनूंगा, बड़ा आदमी बनूंगा, ऐसी वो संकल्पना लेंगे। और लोग लड़के जो है सोलापुर के डी एम कार्डियोलॉजिस्ट जो बना डॉक्टर, तो मुझे गर्व है। मुझे तो मालूम नहीं था, मैं एक कार्यक्रम में गया तो उसने मुझे ये बात बताई कि आपने पुरस्कार दिया था, वो सामने रख के मैंने डी एम कार्डियोलॉजिस्ट बनाया। तो ऐसे कई उदाहरण हैं महाराष्ट्र में जो कार्यरत है। मैं ज़्यादा समय नहीं लूँगा, मैं सिर्फ आप लोगों को एक ही बात बताऊंगा कि राजपूत संगठन बहुत मजबूत है। राजपूत संगठन पूरे महाराष्ट्र में मजबूत है। महाराष्ट्र में आप चांदा से बांदा जिसको बोलते हैं, गढ़चिरौली से लेकर तो कोल्हापुर तक का जो समाज है आज अपने आप में बंधा हुआ है, अपने आप में सब समाज कार्यरत है हर काम में। मैं तो यही कहूँगा कि अमेरिका में भी जो है राजपूत समाज है। दो हज़ार सात में अमेरिका से मुझे फ़ोन आया कि आपका बहुत अच्छा कार्य है, आपका सम्मान सत्कार होगा, मगर उधर नरेंद्र मोदी जी को वीज़ा रिजेक्ट किए थे, वो लाइन में हम भी थे, हमारा भी रिजर्व वीज़ा रिजेक्ट होगा, मगर उन लोगों ने अमेरिका से पुरस्कार भेजा।
आज अमेरिका तक राजपूत समाज आप लोगों की राह देख रहा है। आप लोग उनको आदेश दीजिए, आप लोग बोलिए, आपको क्या चाहिए बोलिए, वो समाज देने के लिए, वो काम करने के लिए तैयार है। स्टूडेंट या कोई भी अधिकारी, कहीं कुछ भी समाज का काम रहो पूरे महाराष्ट्र में, आप याद कीजिए, वो आपके लिए राह देख रहा और बाहें फैला के खड़ा हुआ है कि आइए आप मुझे काम कीजिए। अभी महाराष्ट्र में जो है काफ़ी कार्यक्रम होते हैं, वधूवर परिचय सम्मेलन होते हैं, मगर ऐसा कार्यक्रम मैं बताया, ऐसा कार्यक्रम मैंने कभी देखा नहीं, मुझे बहुत अच्छा लग रहा है।
रामकृष्ण हरी. श्री रुक्मिणी प्राण संजीवन, श्री विठ्ठल आमुचे जीवन. ओम नमो ज्ञानेश्वरा, नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देवदेश आणि धर्मासाठी प्राण घेतलं हाती. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटने खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी लढला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराणा माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराणा माझा. हिंदू सूर्य अधिपती भूपती मेवाडपती छत्रपती महाराणा यांच्या चारशे चौऱ्याऐंशी या जयंतीच्या निमित्तानं वारकरी साम्राज्यावतीनं त्यांना विनम्र अभिवादन करून आज त्यांचा जयंती उत्सव या ठिकाणी संपन्न होत असताना नामनिर्देश न करता सर्व व्यासपीठाला नमन करून राजपूत समाज आणि वारकरी संप्रदाय याचा संबंध काय एवढाच विषय मी आपल्यासमोर दोन तीन मिनिटात व्यक्त करतोय. माझ्या अगोदर आध्यात्मिक क्षेत्रातील आमच्या देव क्षेत्रात असणारे मानवपंथी महंत श्री मराठी बाबांनी आपल्याला प्रबोधन केलेलं आहे आणि वारकरी संप्रदाय आणि राजपूत समाजाचा संबंध आज तुम्ही ऐकताय भगवानगड, महंत नामदेव शास्त्रींचं भगवानगड, की त्या भगवानगडाची स्थापना झाल्यानंतर वारकरी साम्राज्य महान प्रबोधनकार मामासाहेब दांडेकर यांनी त्या ठिकाणी स्थापना केली आणि त्या ठिकाणी पहिले मठाधिपती वारकरी साम्राज्य प्रचार केंद्राचे पहिले मठाधिपती की ग्रामीण भागातल्या मराठवाडा आणि नगर जिल्ह्याचे वारकरी साम्राज्य केंद्र उभं राहिलं, त्याचे पहिले मठाधिपती हे महंत भीमसिंग बाबा होते की जे राजपूत समाजाचे होते, की ज्यांनी त्या ठिकाणी जवळपास तीस ते चाळीस वर्ष वारकरी विचाराचं प्रबोधन ग्रामीण भागातल्या सर्व समाजाला बरोबर घेऊन केलं आणि त्यानंतर त्या ठिकाणी नामदेव शास्त्री आले. दुसरा विषय, वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना शंभर वर्षापूर्वी सद्गुरू जोग महाराजांनी केली आणि बहुजन समाजातल्या तळागाळातल्या सर्वसामान्य परिवारातले अनेक विद्यार्थी साधक आज महाराष्ट्रामध्ये हजारो कीर्तनकार म्हणून आज अग्रणी आहेत. राज्या राज्यातल्या प्रत्येक गावागावात कथा कीर्तन प्रवचन करणारे बहुजन समाजातले अनेक कीर्तनकार झाले आणि त्या संस्थेची संपूर्ण धुरा ज्यांनी सांभाळली, संपूर्ण संस्थेचा अभ्यासक्रम ज्यांनी उभा केला ते पूजनीय श्रद्धेय हरिभक्तपरायण स्वानंद सुख निवासी वैकुंठवासी नथुसिंग महाराज राजपूत, मुक्काम पोस्ट टेंबे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. पण त्यांनी अख्खं जीवन हे आळंदी क्षेत्रात व्यक्त केलं आणि माऊलींच्या पूज्य सानिध्यात त्यांनी आज हजारो जे कीर्तनकार आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसतात ती पूज्य श्रद्धेय श्री नथुसिंग बाबांची कृपा आहे. त्यांचं पुढचं एक कर्तृत्व सांगतो. संत श्री तुकोबारायांची जी गाथा आज तुम्हा आम्हाला वाचायला मिळते, अनेक कीर्तनकार त्या गाथेच्या अभंगातून कीर्तन आज करतायत, ते संपूर्ण गाथेचं संशोधन आणि त्याचं प्रकाशन वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून प्रथम नथुसिंग बाबांनी केली. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, गाथेमध्ये संपूर्णतः चार हजार एकशे पंचेचाळीस अभंग आहेत. चार चरणापासून चाळीस चरणापर्यंत जे अभंग आहेत ती संपूर्ण गाथा पूज्य श्री नथुसिंग बाबांची मुखोद्गत होती. सरळ क्रमान नव्हे तर उलट्या क्रमानं मुखोद्गत असणारा एकमेव महाराष्ट्रातला महात्मा कोण असेल तर पूज्य श्री नथुसिंग बाबा राजपूत. अशी वारकरी संप्रदायासाठी खूप मोठी बहुमोल देणगी आणि वारकरी संप्रदायाचा प्रचाराचं मोठं बिरुद या महाराष्ट्रामध्ये उभी करणारी ही राजपूत समाजातली मंडळी आज वारकरी संप्रदायाला खूप अभिमानाची आज गोष्ट आहे. आज मी दिला मी महाराष्ट्र राज्याचा वारकरी महामंडळाचा संपर्क या नात्यानं राज्यभर सतत फिरत असतो. राज्याच्या तालुका जिल्हा स्तरावर माझं नेहमी अनेक कार्यक्रमाच्या निमित्तानं नियोजनात माझा सहभाग असतो.
व्यासपीठावर आपण पाहिलं तर समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मान्यवर, मान्य श्री उद्घाटक गिरी गिरीशजी प्रभुणे, खरं तर या अगोदरच प्रभुणे सरांचं भाषण झाल्यानंतर माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांनी काही बोलणं उचित ठरणार नाही असं मला वाटतं, पण संयोजकांनी या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे खरं आभार मानतो. राजपूत समाज संघटन पिंपरी चिंचवड संयोजक व सर्व कार्यकर्ते, आमच्या महाराष्ट्राचं राजपूत समाजाचं भूषण श्रीमाननीय दिलीपसिंग हजारे, त्याचप्रमाणे पुण्यामध्ये गणपती दगडूशेठ गणपती ट्रस्टचे अध्यक्ष प्रतापसिंग परदेशी, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले उमाशंकर सिंह, विजय सिंह राजपूत, अवधेश कुमार सिंह जे उत्तर प्रदेशातून इथं या ठिकाणी आपल्या समोर आलेले आहेत, कैलास सिंग चव्हाण, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि या कार्यक्रमाने ज्यांनी घडवून आणला ते अध्यक्ष शिवकुमार बायस आणि त्यांची सर्व टीम. खरं तर तीन तास झाले, चार तास झाले कार्यक्रम सुरू आहे आणि कार्यक्रमाची रूपरेषा जर पाहिली तर जे गुणवंत विद्यार्थी आहे त्यांचा सत्कार या ठिकाणी झाला आहे. ज्यांनी समाजासाठी काम केले त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आले आणि ज्यांनी या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राजपूत समाजासाठी काम केले त्यांचाही या ठिकाणी गौरव करण्यात आला आहे. असा कार्यक्रम या ठिकाणी जो घेण्यात आला आणि त्याला आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इतक्या वेळ उपस्थित झाला. खरं तर आजकाल प्रत्येकाकडे वेळ नाहीये आणि आपला अमूल्य वेळ देऊन आपण या ठिकाणी आला आणि या पिंपरी चिंचवड शहरातील राजपूत समाजाच्या कार्यकर्त्यांनी जे काय कष्ट घेतले त्याकरता खरं तर त्यांना या ठिकाणी धन्यवाद देणं अतिशय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आमचे महाराष्ट्राचे दिलीपसिंग हजारे साहेब आहेत. हजारेजी, मी निश्चित सांगणार आहे आपल्याला की महाराष्ट्रात तुम्ही फिरत असताना या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे भारतीय आपल्या महाराणा प्रताप संघटनेने जे काय कार्य केले ते अनेक शहरामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्या मार्फत व्हावं आणि त्यांचं कौतुक व्हावं. कारण काही कार्यकर्त्याची अपेक्षा नसते की त्याला फक्त पाठीवर थाप पाहिजे असती आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज खूप मोठा अभिमान वाटतो की आपण इतका चांगला सोहळा या ठिकाणी पार पाडला आणि सर्वांचं कौतुक आपण या ठिकाणी केलं. यासाठी अहोरात्र आपण मेहनत घेतली. या ठिकाणी जे सूत्रसंचालन, सर्व व्यवस्थित कार्यक्रमाची रूपरेषा असा देखणा कार्यक्रम आपण या ठिकाणी पार पाडला. बोलण्यासारखं खूप आहे, पण समोर बसलेल्यांची मा मानसिकता पाहून मी माझे या ठिकाणी दोन शब्द थांबवतो.